सांगाल की केव्हापर्यंत हा ब्रिज सुरू होणार आणि काल आपण MMRDA अधिकाऱ्यांसोबत पाहणी केलेली आहे.
काल कल्याण शीळ रोडवरील पलावा ब्रिजची पाहणी करण्यासाठी MSRDCचे जे संपूर्ण अधिकारी, मी आणि या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी पाहणी करण्यास गेलो असताना स्लॅबचं थोडंसं काम बाकी आहे, काँक्रीटचं थोडंसं काम बाकी आहे. अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर, तिथे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर तो ब्रिज, पलावा ब्रिज 31 मेपर्यंत पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि तो नक्की शब्द पाळते अशी मला आशा आहे. आणि काही सजेशन होते, काही तिथे त्रुटी होत्या, त्याही लक्षात आल्यानंतर मीही अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्या संपूर्ण त्रुटी, कामं ताबडतोब या 31 मेपर्यंत पूर्ण होतील आणि 31 मेपर्यंत जो शिलपाडा रोडवर असलेला ट्रॉफिक आहे, ती ट्रॉफिक सुरळीत चालू होईल अशी मला आशा आणि 31 मेपर्यंत नक्की लोकांच्या वाहतुकीसाठी तो आपण खुला करण्यात येईल.